पुढची बातमी, आज मध्यरात्रीपासून मध्य रेल्वेच्या ठाणे स्थानकावर बासष्ट तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा ब्लॉक आज रात्रीपासून सुरू होईल. डाऊन फास्ट लाईनसाठी बासष्ट तासांचा तर अप स्लो लाईनवरती बारा तासांचा हा ब्लॉक असेल. एक आणि दोन जून रोजी सीएसएमटी स्थानकात छत्तीस तासांचा megabloc घेण्यात येणार आहे. पंकज दळवी आपल्याला अपडेट देत आहेत. पंकज, आज रात्रीपासून ब्लॉक आहे, पर्यायी व्यवस्था कशी असेल, घोषणा करण्यात येत आहेत का आणि बीएसटी आणि इतर काही पर्याय नागरिकांना वाहतुकीसाठी खुले असतील का?
ह्या वीकेंडला मुंबईकरांनी शक्यतो बाहेर पडू नये असं आवाहन रेल्वे प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे. कारण त्रेसष्ट तासांचा megabloc आहे, छत्तीस तासाचा मध्य रेल्वेवरती दहा आणि अकरा प्लॅटफॉर्म नंबर आहे त्याच्या विस्तारीकरणासाठी आणि ठाण्यामध्ये पाच आणि सहा नंबरच्या विस्तारीकरणासाठी नऊशे तीस train localtrain रद्द होत आहेत. बहात्तर मेल्सवरती त्याचा परिणाम होणार आहे. आपण सी एस टी स्टेशनच्या बाहेरचे आत्ताचे दृश्य बघतोय. आता यावेळी संध्याकाळची वेळ आहे, train नियमित आहे तरीसुद्धा गर्दी किती आहे हे आपण बघतोय. खरं तर ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने megabloc होणार आहे त्याच्यासाठी रेल्वे प्रशासन जे आहे ते पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. रेल्वे प्रशासनानं जे आहे ते पर्यायी व्यवस्था करण्याची सुरुवात केलेली आहे. मग टी एम टी असेल, त्याच्यानंतर बी एस टी असेल, त्याच्यानंतर M S R T C असेल, या सगळ्याच्या माध्यमातून जी आहे ती पर्यायी व्यवस्था केली जाणार आहे. रेल्वेनी आवाहन केलेलं आहे की मुंबईकरांनी शक्य असल्यास घराच्या बाहेर पडू नये, गरज नस गरज असेल तरच बाहेर पडावं, पर्यायी माध्यमांचा वापर करावा असं त्याच्यात म्हटलेलं आहे.
बर
कारण विस्तारीकरणाचं काम आहे, मुंबईकरांना लोकलने प्रवास करणाऱ्यांना, मेलनी प्रवास करणाऱ्यांना याचा पुढे येणाऱ्या काळामध्ये फायदा होईल.
हम्म
त्यासाठी छत्तीस तास आणि त्रेसष्ट तास असा मोठा megabloc असणार आहे. शुक्रवारी मध्यरात्री साडेबारा वाजल्यापासून रविवारी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत असा हा पूर्ण megabloc असणार आहे.
बर होय, अगदी. आणि ठाण्यामध्ये सुद्धा हा ब्लॉक असणार आहे, त्यामुळे खरोखरच गरज असेल तर घराबाहेर पडा आणि ज्यांना नोकरी आणि कामासाठी घराबाहेर पडायचं असेल त्यांनी पर्यायी मार्ग काय आहेत याची माहिती करून घेणं अतिशय महत्त्वाचं असेल.
नम्रता.
पंकज, धन्यवाद या माहितीबद्दल.